पाथर्डी तालुक्यात आज गडगडाटीसह पावसाची शक्यता, शेतकऱ्यांनी घ्यावी खबरदारी. आज पाथर्डी तालुक्यात दुपारनंतर आणि संध्याकाळच्या सुमारास गडगडाटीसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आजचे कमाल तापमान सुमारे 33 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 23 अंश सेल्सिअस राहण्याचा अंदाज आहे. सध्या आकाश अंशतः ढगाळ असून आर्द्रतेचे प्रमाण 60% अधिक आहे. दुपारी उष्णतेची तीव्रता वाढण्याची शक्यता असून त्यानंतर विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी कोसळू शकतात. हवामान विभागाने नागरिकांना आणि विशेषतः शेतकऱ्यांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. आकाशात विजा चमकत असताना उघड्यावर न राहण्याचा सल्ला देण्यात आला आहे. यासोबतच पिकांचे नुकसान टाळण्यासाठी तातडीची काळजी घेण्याचेही आवाहन करण्यात आले आहे. दरम्यान भारतीय हवामान विभागाने यावर्षी सरासरीहून अधिक पावसाचा अंदाज व्यक्त केला असून जून ते सप्टेंबर या काळात मान्सून समाधानकारक राहणार असल्याचे संकेत दिले आहेत. त्यामुळे खरीप हंगामासाठी ही वेळ आशादायक ठरण्याची शक्यता आहे. प्रतिनिधी अक्षय वायकर.